नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपल्याला गुरुवारी हळदीचा एक उपाय करायचा आहे. आपण हा उपाय केला तर अखंड लक्ष्मी प्राप्त होईल, सर्व दुःख, दारिद्र्य, कर्ज, अडचणी या नष्ट होतील आणि आपल्या घराची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये हळदीचे अनेक उपाय हे सांगितले गेलेले आहेत. halad ही आपण मसाल्यामध्ये सुद्धा वापरतो आणि आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हळदीला अतिशय महत्त्व दिलं जातं. कोणत्याही पूजेमध्ये हळदीचा वापर हा केलाच जातो. halad ही नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते आणि म्हणूनच ज्यावेळी आपल्याकडे लग्न होतं तेव्हा लग्नामध्ये वर आणि वधू यांना halad लावली जाते, जेणेकरून त्यांना कुठलेही बाहेरची बाधा किंवा नजरदोष हा लागणार नाही, यासाठी त्यांना halad ही लावली जाते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुद्धा हळदीचे अनेक उपाय हे केले जातात आणि म्हणूनच आपल्याला गुरुवारी हा हळदीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारच्या दिवशी थोडीशी halad घ्यायची आहे. या हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा असतो तर त्याच्या मधोमध तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे आणि एक स्वस्तिक हे तुमच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला काढायचं आहे. स्वस्तिकला चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून द्यायच्या आहे. जर आपण हा उपाय गुरुवारच्या दिवशी जर केला तर घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग जे आहे तर ते मोकळे होतात आणि याचबरोबर माता लक्ष्मीचं आगमन जे आहे ते आपल्या घरामध्ये होत असतं. आणि आपण हा उपाय फक्त आठवड्यातून गुरुवारी केला तर नियमितपणे माता लक्ष्मीचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय जो आहे तो अतिशय प्रभावी मानला जातो. यानंतर काय करायचं आहे, हा स्वस्तिक काढल्यानंतर ना या स्वस्तिकवरती आपल्याला एक दिवासुद्धा नक्की लावायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुपाचा लावता आला तर आवर्जून तुपाचा दिवा लावा, नाही तुपाचा दिवा लावता आला तर तुम्ही तेलाचा लावला तरीसुद्धा चालेल, परंतु या दिव्यामध्ये थोडीशी halad तुम्हाला घालायची आहे आणि यानंतर हा तेलाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. ज्या ठिकाणी आपण आपला प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढलेला आहे उंबरठ्यावरती, तर तिथेच तुम्हाला हा दिवा लावायचा आहे.
त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर halad ही टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. ही आंघोळ जर आपण केली तर शारीरिक आणि मानसिक आपली शुद्धता होते आणि आपल्याला प्रत्येक करिअरमध्ये यश मिळण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आपला गुरुग्रह हा सुद्धा मजबूत होतो, यामुळे आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही सुद्धा पूर्ण होते. यामुळे प्रत्येक गुरुवारी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये halad टाकून आपल्याला आंघोळ ही करायची आहे. त्याचबरोबर जर नवरा बायकोमध्ये वारंवार भांडणं होत असतील, एकमेकांचं पटत नसेल, त्यांच्या विवाहामध्ये काही अडचणी असतील तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, एक हळदीची छोटीशी पुडी तुम्हाला बांधायची आहे आणि ही पुडी तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्ती मागे तुम्हाला लपून ठेवायची आहे. असं केल्याने तुमच्या नात्यामध्ये चांगले संबंध हे तयार होतील, तुमच्या विवाह जीवनातील सगळ्या अडचणीसुद्धा दूर होतील. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, मतभेद असेल, आपल्या घरामध्ये आजारपण असेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर आपल्याला प्रत्येक गुरुवारी एका तांब्याच्या कलशामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक चमचा halad टाकायचे आहेत आणि हे पाणी आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे वास्तुदोष हा दूर होतो. जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष आणि पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये भांडणे, आजारपण, कटकटी, लक्ष्मी स्थिर न राहणे यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. त्याचबरोबर आपलं महत्त्वाचं काम पूर्ण होत नाही, कष्ट मेहनत करून आपल्याकडे पैसा येत नसेल किंवा एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा आपल्या पूर्ण करण्याचा आपण भरपूर प्रयत्नही करत असेल आणि ती इच्छा आपली पूर्ण होत नसेल तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला गाईला पिवळ्या कलरची जी चणा डाळ असते म्हणजे हरभऱ्याची डाळ जी असते तर ती गाईला खाऊ घालायची आहे आणि गाईच्या पायाखालची जी माती असते तर तिचा एक टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. असं जर तुम्ही गुरुवारी जर केलं तर बघा आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होईल. यासाठी हा उपाय जो आहे तर तो अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्या आपला पैसा कुणाकडे तरी अडकलेला आहे, आपल्यावरती एखादं कर्ज आहे, भरपूर दिवसापासून ते कर्ज आपण फेडण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा आपले एखाद्या व्यक्तीकडे पैसे आहेत, आपण वारंवार त्या व्यक्तीकडे आपले पैसे मागत आहेत परंतु तो व्यक्ती आपले पैसे देण्यासाठी नकार देत आहे, तर अशा वेळेस काय करायचं, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत, अखंड तांदूळ असायला हवे हे, आणि याला थोडीशी halad तुम्हाला लावायची आहेत आणि हे तांदूळ तुम्हाला पिवळे करून त्याची एक पुडी बांधायची आहेत आणि ही तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. यामुळे आपल्या पैशांच्या अडचणी दूर होतात. आपल्याला आपला जो पैसा समोरच्या व्यक्तीने घेतलेला आहे तो पैसा आपल्याला रिटर्न भेटतो आणि आपलं कर्जसुद्धा दूर होत असतं.
त्याचबरोबर आपल्याला वारंवार वाईट स्वप्न पडत असेल, आपलं मन स्थिर राहत नसेल, आपण काही ना काही आपल्या मनामध्ये विचार येत असतील, वाईट विचार येत असतील, तर अशा वेळी गुरुवारच्या दिवशी काय करायचं, गणपतीला एक टिळा हळदीचा लावायचा आहे आणि एक टिळा तुमच्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे आपल्या मनामध्ये वाईट विचार हे येत नाही, आपलं मन हे नेहमी स्थिर राहतं. यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यशसुद्धा मिळत असतं. तर बघा, सांगितलेले हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर हे उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचे आहेत. हे उपाय आपण गुरुवारी जर केले तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होईल, आपल्यावरती असणारं दुःख, दारिद्र्य, कर्ज, अडचणी यासुद्धा नष्ट होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.